मंडळी, गेल्या दोन तीन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात भयंकर उलथापालथ झाली. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे बहुतांश आमदार आणि खासदार अनुक्रमे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष सोडून भाजपसोबत सत्तेत सामील झाले. तसं पाहिलं तर हा पवार आणि ठाकरे यांना फार मोठा धक्का होता. गेली अनेक दशके त्यांच्या हातात असलेला पक्ष अचानक त्यांच्या हातातून काढून घेतला गेला. त्यानंतर त्यांची राजकीय ताकद संपते की काय, ठाकरे आणि पवार परत राजकारणात उभे राहणार की नाही इथपर्यंत शंका उपस्थित केल्या गेल्या. शिवाय त्यांच्या विरोधकांनी सुद्धा ठाकरे पवार संपले अशी टीका करायला सुरुवात केली. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीनं ठाकरे पवार विरोधकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं. लोकसभेला भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गट हे तिघं एकत्र मिळून महायुती म्हणून लढले, पण तरी सुद्धा ठाकरे आणि पवार यांनी काँग्रेससोबत मिळून महायुतीचा दारुण पराभव केला. पक्षफुटीनंतर दोघांना मिळालेली सिंपती राजकीयदृष्ट्या ठाकरे आणि पवार यांच्या पथ्यावरच पडली. पण केंद्रातल्या भाजप सरकारची ताकद, राज्यात तिन्ही पक्षांनी मिळून लावलेला फोर्स या सगळ्याला तोंड देत ठाकरे पवारांनी जो कमबॅक केला त्याची राजकीय वर्तुळात विरोधकांनी धास्ती घेतली आहे. त्यामुळेच सध्या अशी चर्चा रंगली आहे की लोकसभेत जे झालं त्याची पुनरावृत्ती विधानसभेत होऊ नये म्हणून मुद्दाम विधानसभेच्या निवडणुका थोड्या काळासाठी पुढे ढकलल्या जात आहेत. पण अशा नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणते प्लस पॉइंट आहेत ज्यामुळे ठाकरे पवारांना सहजासहजी मात देणं भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गटाला अवघड जाऊ शकतं, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, देश पातळीवर विचार केला तर मागच्या दोन्ही टर्मपेक्षा यंदाच्या लोकसभेला भाजपाची पीछेहाट झाली. जवळपास अठ्ठावीस जागा लढवणाऱ्या भाजपाच्या बत्तीस पॉईंट तेहतीसच्या स्ट्राईक रेटने केवळ नऊ जागा निवडून आल्या. बाकी एकनाथ शिंदे यांनी शेहेचाळीस पॉईंट तीसच्या स्ट्राईक रेटने पंधरा पैकी सात जागा जिंकल्या, तर अजितदादांनी पंचवीस टक्के स्ट्राईक रेटसह चार पैकी एकच जागा जिंकली. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट बरा राहिला, पण भाजपला त्यांचा अति आत्मविश्वास नडला. तसंच ठाकरे पवार आणि काँग्रेसनं भाजप आणि मित्रपक्षांना डॅमेज करण्याची एकही संधी सोडली नाही, म्हणून महाराष्ट्रात त्यांची अशी दुर्दशा झाल्याच्या चर्चा आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे यांनी बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशीच्या स्ट्राईक रेटसह एकवीस पैकी नऊ जागा, काँग्रेसनं शहात्तर पूर्णांक सत्तेचाळीसच्या स्ट्राईक रेटसह सतरा पैकी तब्बल तेरा जागा आणि सर्वात धक्कादायक म्हणजे sharad pawar यांच्या ऐंशीच्या स्ट्राईक रेटसह दहा पैकी आठ जागांवर विजय मिळवला. लोकसभेला महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठे बॉस ठरले ते म्हणजे sharad pawar. दरम्यान या निकालाचं पोस्टमार्टम करताना भाजपच्या लक्षात आलं की ठाकरे आणि पवार यांना महाराष्ट्रात चॅलेंज करणं अजिबात सोपं नाही. महाविकास आघाडीनं महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी एकूण तीस जागांवर विजय मिळवला आणि या उलट भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांची महायुती सतरा जागांवर अडखळली. या संपूर्ण निकालानंतर उद्धव ठाकरेंनी अशी प्रतिक्रिया दिली की आपल्या देशातील सर्वसामान्य माणसांनी ताकद दाखवून दिली आहे.
मी त्यासाठी नागरिकांचं अभिनंदन करतो. सत्ताधारी कितीही मस्तवाल झाले तरी त्यांना एका बोटानं रोखू शकतो हे जनतेनं दाखवून दिले. तर शरद पवार यांनी भाजपचा सत्तेतील उन्माद लोकांना आवडला नाही आणि लोकांनी यावेळी ही निवडणूक हातात घेऊन भाजपला रोखलं. आम्ही त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांच्या अपेक्षेनुसार आम्ही काम करू याची आम्ही खात्री देतो, अशी प्रतिक्रिया दिली होती. मंडळी, एकंदरीत बघितलं तर या लोकसभा निवडणुकीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे हा फॅक्टर तुफान चालला. पक्ष फुटल्यानंतर दोघांनीही पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पिंजून काढला. पुन्हा लोकांच्या जाऊन संघटन बांधणी केली, ठिकठिकाणी सभा घेतल्या. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना रिझल्ट पण चांगले मिळाले. दुसरीकडे काँग्रेसनं शांतीत क्रांती करत आपला जुना फंडा ऍक्टिव्ह केला, ग्राउंड लेवलला जाऊन मोर्चे बांधणी केली. पण त्यातल्या त्यात राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेपासून काँग्रेसला देशात अनेक ठिकाणी नवसंजीवनी मिळालेली आहे. पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाची अवस्था एकदम वाईट होती. फुटीनंतर बऱ्यापैकी ताकदीचे नेते महायुतीत सामील झाले होते. त्यामुळं ठाकरे आणि पवार यांना उर्वरित लोकांसह जवळपास पुन्हा शून्यातून सुरुवात करायची होती. कार्यकर्त्यांची पुन्हा मोठ बांधायची होती. तशा परिस्थितीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोघे निवडणुकीला सामोरे गेले आणि तत्कालीन राजकीय परिस्थितीत अगदी कमी वेळात जबरदस्त राजकीय यश मिळवलं. दरम्यान आतापर्यंत अनेक राजकीय जाणकार ठाकरे आणि पवार यांच्या त्या कामगिरीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याबद्दल त्यांनी नोंदवलेले मुद्दे असे की मुळात महाराष्ट्र हा राजकीयदृष्ट्या अजूनही भारतातील इतर राज्यांपेक्षा अधिक प्रगल्भ असलेलं राज्य आहे. इथली जनता राजकीयदृष्ट्या सुज्ञ आहे. इथं लोकांना प्रलोभने दाखवून काही काय गंडा घालता येऊ शकतो, पण त्यांची फसवणूक झाली आहे हे कळल्यानंतर इथली जनता सत्ता उलटवून टाकण्यातही मागं पुढं पाहत नाही. महाराजांच्या काळापासून इथल्या लोकांना घातपात, विश्वासघात, दगाफटका, फोडा झोडा, राज्य करा किंवा सत्तेसाठी काहीही करा असले प्रकार आवडत नाहीत. मुळात स्वाभिमानी असल्यानं इथली लोक समोरच्याला नामोहरम करण्याची वृत्ती ठेवतात. एक वेळ इथला नागरिक सामान्यतः राजकारणामध्ये इंटरेस्ट दाखवत नाही, तो त्यापासून लांब राहतो. पण राजकारणात काही चुकीचं होत असेल असं त्याला वाटलं तर तो आपली विवेकबुद्धी वापरून सत्ताधाऱ्यांना अद्दलही घडवतो. हा इतिहासच आहे. दरम्यान ठाकरे आणि पवार यांची घराणी गेले अनेक दशकं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणात ऍक्टिव्ह आहेत. बाळासाहेब आणि शरद पवार या दोघांना मानणारा मोठा मतदार वर्ग महाराष्ट्रात आहे. सध्या बाळासाहेब आपल्यात नसले तरी त्यांनी जागवलेली निष्ठा घेऊन अनेक शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्यासोबत कट्टर राहिलेले आहेत आणि शरद पवारांशिवाय राष्ट्रवादी लोक एक्सपेक्टच करू शकत नाहीत. ठाकरे पवार या दोन्ही कुटुंबांचा खूप मोठा प्रभाव महाराष्ट्रावर आहे. त्यामुळं जेव्हा पक्ष फुटले तेव्हा आपसूक शिवसेना आणि राष्ट्रवादीचा मूळ ग्राउंड लेवलचा कॅडर नाराज झाला आणि त्यांनी एकट्या पडलेल्या ठाकरे पवारांना साथ दिली.
सर्वसामान्य नागरिकांना पवार आणि ठाकरे यांच्यावरती अन्याय झाला असं वाटलं आणि त्यातून त्यांची ठाकरे व पवार यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आणि त्याचा लोकसभेला ठाकरे पवारांना आणि पर्यायाने महाविकास आघाडीला जबरदस्त फायदा झाला. सध्याच्या परिस्थितीनुसार अनेक राजकीय जाणकारांना असं वाटतंय की ही सहानुभूती कदाचित विधानसभेला सुद्धा टिकू शकते आणि त्यावेळीही दोघांच्या पक्षाला खूप फायदा होऊ शकतो. बाकी शरद पवार यांचा पन्नास वर्षापेक्षा प्रदीर्घ अनुभव, मुरब्बी नेतृत्व, सर्वसमावेशक राजकारण, सहकार क्षेत्रातील त्यांचं भक्कम योगदान, त्या जोरावर उभा केलेला अफाट जनसंपर्क आणि इतकी वर्ष राजकारण करून सुद्धा या वयात स्वतःला राजकारणात रिलेव्हंट ठेवणं या सगळ्या गोष्टींमुळे शरद पवार यांना रोखणं विरोधकांना अवघड होताना दिसतंय. बरं, पवार पडद्यामागून काय नवीन गेम आखतील याचा नेमही नाही. जितेंद्र आव्हाड यांनी नुकतंच असं विधान केलं होतं की पवारांच्या डोक्यात काय चालतंय हे त्यांच्या पत्नीला कळत नाही तर विरोधकांना काय कळणार आहे. आता जरी शिंदे गट महायुतीत असल्यानं पवारांसाठी विरोधक असला तरी काही जागांची राजकीय समीकरणे पाहता येत्या काळात पवारांनी ठाकरेंना गाफील ठेवून शिंदे गटासोबत अंतर्गत पातळीवर साटलोट केलं तर नवल वाटायला नको. कारण मागच्या काही काळात शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी वाढलेल्या दिसून आल्यात. विधानसभेच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये काही छुपा समझोता होतोय का अशा चर्चांनाही उधाण आलंय. कारण तसं पाहायला गेलं तर सध्या शिंदे गट आणि अजितदादा गट एकत्र सरकारमध्ये नांदत असले तरी ती त्यांची नॅचरल अलायन्स नाही. त्यामुळे अजितदादा गट आणि शिंदे गट यांच्यात बऱ्याच ठिकाणी जागा वाटप किंवा मदतीच्या कारणावरून बिनसण्याची संभाव्य शक्यता आहे आणि ही बाब पवारांच्या नजरेतून सुटलेली नाही. मग जिथं अशी धुसफूस वाढतीये तिथं शिंदेना छुपी मदत पुरवायची किंवा त्यांच्याकडून आपल्याला मदत मिळवायची या तडजोडी करायलाही पवार मागं पुढे पाहणार नाहीत. कारण लोकसभेनंतर आक्रमक हिंदुत्वाची लाईन पुसट होऊन सेक्युलर हिंदुत्व प्लस विकास ही लाईन बोल्ड व्हायला लागली आहे आणि याचं संधान बांधल्यामुळंच ठाकरे पवार इतक्या कठीण प्रसंगात सुद्धा सर्व्हाइव्ह करू शकले असं राजकीय जाणकार सांगतायत. दुसरीकडं उद्धव ठाकरे यांनी सुद्धा हिंदुत्वासोबत आम्ही महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी यावेळी प्राणपणाने निवडणूक लढणार आहोत असा पवित्रा घेतलेला आहे. दरम्यान बाळासाहेबांना मानणारा वर्ग, सहानुभूती आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्याची घेतलेली भूमिका याद्वारे ठाकरे सुद्धा विधानसभेला चांगली मुसंडी मारू शकतात असं बोललं जातंय. त्याशिवाय ठाकरे पवार यांनी मागच्या काही काळात बेरजेचे राजकारणही सुरू केलेलं आहे. त्यामध्ये छोट्या मोठ्या पक्षांशी युती करणे किंवा लोकांना मग ते विरोधातले असले तरी त्यांना सोबत घेणे, पक्षाची भूमिका योग्यरित्या मांडतील अशा लोकांना पुढे आणणे, त्यांना ताकद पुरवणे अशा गोष्टी करून विधानसभेसाठी ठाकरे पवार मायक्रो लेवलवर प्लॅनिंग करत आहेत. दरम्यान आता ठाकरे पवार यांच्या राजकीय खेळीला विरोधकांकडे सध्या तरी लाडकी बहीण योजनेसारख्या उपक्रमांशिवाय फार मुद्दे नाहीयेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीमुळे किमान त्यांना मानणारा वर्ग असला तरी भाजप आणि अजितदादा यांच्याकडे तर विधानसभेला जाण्यासाठी फार कमी मुद्दे शिल्लक आहेत.
त्यामुळं त्यांची धास्ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे आणि म्हणूनच कदाचित महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका थोड्याफार काळासाठी पुढे ढकलल्या जात आहेत असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, यंदा ठाकरे पवार विधानसभेला त्यांची लोकसभेतील जादू कायम ठेवण्यात यशस्वी होतील का? त्यांना नामोहरम करणं सध्या महायुतीतील मित्र पक्षांना किती शक्य आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.